नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की आपले कुलदैवत कोणते आणि आपली कुलदेवी कोणती किंवा ते नेमके काय आहे. या गोष्टीचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला आपल्याला हिंदू धर्माच्या जी काही मूळ संकल्पना असतात त्याच्याकडे आपल्याला जावं लागतं, प्राचीन कालखंडाचा अभ्यास करावा लागतो. त्यानुसार त्याच्या अगदी छोट्या छोट्या गोष्टीचा या ठिकाणी आपण आढावा घेणार आहोत. ज्याला आपण बा म्हणतो, शिदोबा, भैरोबा, खंडोबा हे नेमके काय आहेत या सर्व गोष्टीचा आढावा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. त्यांनी त्यामुळं पुढे जाण्यापूर्वी आपल्याला विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, हे बटन दाबा बेलचं, आपल्याला शेअर करा आणि आपले जे कमेंट्स असतील त्या ठिकाणी लिहा. आणि बऱ्याच वेळेला मी पाहतोय की लोकांच्या शंका येत्या तर त्या कमेंटमध्ये लिहिलेल्या असतात, मात्र पुन्हा कमेंट मी कधी वाचतो आणि माझं दिलेलं उत्तर तुम्ही कधी वाचता, त्याच्याऐवजी माझा फोन नंबर बाजूला दिला आहे, ज्याला शंका असतील निश्चितच मेसेज टाका किंवा त्यानंतर आपण फोनवर चर्चा निश्चित करू. मी प्रत्येकाला वेळही देत असतो. त्यानुसार आपण कुळ, कुलदैवत, कुलदेवी आणि कुलाचार या दोन तीन गोष्टीवर या ठिकाणी चर्चा करूया. त्यानुसार नेमकं मग आपल्याला कुलदैवत काय हे पाहत असताना मूळ आपल्याला कुळाची व्याख्या काय, म्हणजे कुळ नेमकं कशाला म्हणायचं. माझं कुळ, माझं कुळ हा शब्द जे वापरतो आपण त्याचा अर्थ होतो की एकपक्षीय समूह म्हणजेच कुळ, म्हणजे आपला पक्षी एक आहे. पक्ष म्हणजेच काय की आपले विचार किंवा आपण एकत्रितपणे त्या ठिकाणी राहतो त्याला आपण कुळ म्हटलंय. भारतीय संस्कृती कोशामध्ये कुळ म्हणजेच एकत्र येणे, यालाच घराणे असाही शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. साहजिकच आहे की ज्यावेळेस आपण म्हणजे एखादं कुळ ज्यावेळेस हा शब्द घेतो तर ऋग्वेदामध्ये त्याला कुल्पा अशा प्रकारचा शब्द वापरलाय. कुल्पा, कुल्पा म्हणजेच काय, गृहरक्षक किंवा गृहपती. म्हणजेच हा जो काही विचार आपण करतो अगदी प्राचीन म्हणजे मानवाची वस्ती व्हायला लागली तेव्हापासून ही कुळाची निर्मिती झालेली आहे. तर त्याच्यानुसार ज्यावेळेला कुळ ह्या शब्दाची आणखी एक व्याख्या केलेली आहे की सहा बैलांनी जेवढी जमीन कसली त्याला आपण तेवढं कुळ म्हणतो. म्हणजे सहा बैलांना जमीन कसण्याकरता म्हणजेच याचा अर्थ होतो की माझा परीघ ठरला. एका दिवसामध्ये सहा बैलांनी जमीन खसली म्हणजे याचा अर्थ होतो की हा परिसर माझा आहे. तर त्यानुसार त्याला आपण कुळ अशा प्रकारचा शब्द वापरला जातोय. मग हा कुळ हा शब्द ज्यावेळेस आपण वापरतो तर त्यावेळेला त्याची सोपी व्याख्या आपल्याला जर करायची झाली, प्राचीन कालखंडामध्ये ज्या वेळेला माणसाला विविध गट समूह एकाच कुळात एकाच रक्तात जन्मलेला नाही आहे, सर्वजण म्हणून एकत्रित आले आणि त्यांना वाटलं की आपण सर्वजण एकत्रित आलो तर आपण सुरक्षित राहू शकतो, त्याच्याकरता समविचारी लोकांनी एकत्रितपणे केलेली वस्ती आणि त्या वस्तीचा जो प्रमुख होता तर त्या असणाऱ्या तो कुलपती झाला आणि बाकीची जी त्याच्या असणारे हाताखाली किंवा त्याच्या असणाऱ्या नेतृत्वाखाली काम करतायत ते त्याचं कुळ झालं आणि त्याला आपण आपला कुळाचा प्रमुख त्या ठिकाणी मांडलेला आहे. म्हणजे अशी निर्मिती किंवा असं जे काही प्रकार असेल या असणाऱ्या हिंदू धर्मामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यानुसार म्हणजे ज्यावेळेला हिंदू धर्माचा आपण आढावा घेतो तर त्यावेळेला ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देवता त्या ठिकाणी मानतोय आपण. तर त्याच्यामध्ये ब्रह्मा हा सृष्टीचा निर्माता आहे, म्हणजे ज्यांनी सृष्टीची निर्मिती केली हा ब्रह्मा आहे. विष्णू हा प्रतिपालक आहे, म्हणजे नियमावली बनवतो. आणि तिसरा आहे महेश म्हणजे शंकर, तो प्रत्यक्षपणे नोंद ठेवतो आणि आपला संपर्क थेट म्हणजे भऱ्या भल्या आपले भल्या बुऱ्याची नोंद ठेवणारा म्हणजेच शेवटी शंकर आहे. त्यामुळं त्या तिघांचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो, उत्पत्ती ब्रह्माची, स्थिती विष्णूची आणि लय शंकराचं. माणूस हा स्वार्थी आहे, ज्याने उत्पत्ती केली त्या ब्रह्माची कुठेही मंदिर नाही, त्याची कोणी पूजा करत नाही आहे. विष्णूची काही प्रमाणात पूजा अर्चा काही प्रमाणात म्हणल्यानंतर केली जाते, कारण का तो प्रतिपालक आहे. मात्र प्रत्यक्षपणे ज्यावेळेस शंकर आहे तो मात्र नोंद ठेवतोय आणि सर्वात जास्त पूजा त्याची केली जाते, म्हणून शंकराची किंवा महादेवाची मंदिरं जास्त आहेत. मग महादेव म्हणल्यानंतर या पृथ्वीचा तो प्रतिपालक आहे किंवा त्याच्याकडे ह्याची नोंद ठेवण्याचं काम आहे. आणि म्हणून आपण पाहिलं की शंकराच्या समोरचं जे वाहन असेल तो नंदी आहे, म्हणजेच ही जमीन कसण्याकरता तशा प्रकारे त्याची निर्मिती केलेली आहे असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. मग आता हा जो शंकर असेल तर शंकर एखाद्या गोष्टीची निर्मिती करतोय किंवा तो पाहतोय, मग तर प्रत्यक्षात तो पाहतच नाहीये. कारण का की एवढा मोठं दैवत, त्याचं वसतिस्थान आपण बघितलं कैलाश पर्वत आहे. मग कैलाश पर्वतात येऊन तो आपलं जे काय असेल इथं आपल्याकडे नोंद करत ठेवत नाही, त्याच्याकरता त्यांना हाताखाली एक माणूस नेमला त्या कालखंडामध्ये, त्याला आपण भैरव अशा प्रकारचा शब्द म्हणतो. मग भैरव म्हणजेच आपला त्याचा तो गण आहे, त्याला आपण क्षेत्रफळ असाही शब्द वापरतो. या सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर जो बा आहे भैरोबा, मग भैरोबाची रूपं आपण पाहिली की त्या त्या भागामध्ये त्याची वेगळी रूपं आहेत. मग त्याच्यामध्ये ज्योतिबा आला, भैरोबा आला, सिदोबा आला, खंडोबा आला आणि कोकणात आला रवळनाथ, ही त्याची रूपं आहेत. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की शंकर प्रत्यक्षात त्याची नोंद ठेवत नाही आहे, तो आपल्या हाताखाली त्यानं माणूस नेमला, सॉरी एक जो काही सहकारी नेमला त्याचा गण त्याला आपण म्हणतो, त्याला आपण भैरोबा शब्द वापरतो, भैरव. आणि त्याचीच रूपं म्हणजेच आता सांगितलेली ही चार. साहजिकच आहे, याचा अर्थ होतो की त्या कालखंडामध्ये त्याच्या नेतृत्वाखाली सुरुवातीला जी कल्पना मी मांडली होती, कुलाची कल्पना मांडली, तर त्याच्या नेतृत्वाखाली आपण त्या भागामध्ये तिथं राहत होतो. आणि म्हणून कुळाचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर कुळामध्ये एकाच आडनावाचा प्रादुर्भाव आपलं सॉरी अंतर्भाव होईलच असं नाही आहे.
कुळ ज्यावेळेस आपण घेतो किंवा एखादं कुलदैवत घेतो तर त्याच्यामध्ये अनेक अशा प्रकारची जी संकल्पना मोडतात, कारण का त्याचं एक मूळ सांगितलं तुम्हाला की समान गरजेनुसार एकत्रित आलेला समूह आहे. त्यामुळं आपल्याला कधी कधी प्रश्न पडतो की ज्योतिबाचं आपण घेतलं तर अनेक आडनावाची जी काही कुलदैवत असेल तेच असतं, भैरोबाचं तसंच आहे, सिदोबाचं असेल, खंडोबाचं असेल, म्हणजे अनेक आडनाव आहेत. एवढंच नाही तर अनेक जातीची कुलदैवत सुद्धा सा सारखीच असू शकतात किंवा वेगळे असू शकतात. म्हणजेच एकंदर एखाद्याचं जो एखादा मराठा असेल तर त्याचा समजा भैरोबा असेल तर एखाद्या असणारे जो बारा बलुतेदार असेल, चांभार असेल किंवा ढोर असेल किंवा माळी समाज असेल, इतर कुठलाही असेल, त्यांचं सुद्धा कुलदैवत तेच आहे. म्हणजे जाती पडायच्या अगोदर ही कुलदैवत ही संकल्पना अस्तित्वात होती हे आपल्याला त्या ठिकाणी दिसते, कारण का तो क्षेत्रफळ आहे. मग दुसरा एक आढावा याचा घेऊया किंवा मुद्दा घेऊया की एका ठराविक विशिष्ट भागामध्ये तो आपला मूळ कोण आहे, क्षेत्रपाळ आहे आणि त्याच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. तर त्याला दुसरं सोप्या भाषेत समजावायचं सांगायचं झालं तर शेती हा घटक ज्यावेळेस शंभर टक्के आपण शेतीवर अवलंबून होतो तर त्यावेळेला हा जो क्षेत्रपाळ आहे म्हणजे त्याला ज्योतिबा, भैरोबा, खंडोबा जी काय म्हणतो आपण, सिदोबा, हे खऱ्या अर्थानं आजचे कमिशनर आहेत. आणि त्याचा शेवटचा जो घटक असतो आपल्या शेतात राहणारा म्हसोबा. आणि म्हणून आपण पाहतोय की एखादं धान्य निघालं की पटकन आपण म्हसोबाला अगोदर नैवेद्य दाखवतो आणि मग त्या ठिकाणी धान्य घरी नेतो. आणि ज्यावेळेला आपण या असणाऱ्या कुलदैवताची पूजा अर्चा किंवा त्याची जर यात्रा आपण पाहिल्या तर सर्व काही संपल्यानंतर म्हणजे पाडवा झाली, सुगी संपली, उन्हाळ्याला सुरुवात झाल्यानंतर याची यात्रा होतात. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आपण वर्षभर पिकवलेलं धान्य आपण त्याचा हिशोब द्यायला द्यानं म्हणजेच त्याला नैवेद्य घेऊन आपण आज जातो, मात्र हिशोब द्यायला त्याला जातो म्हणजेच त्याचं असणारं ते ग्रह पालक आहे आपला, ग्रहकर्ता आहे, क्षेत्रपाळक आहे, हा त्याच्या पाठीमागचा आढावा आहे. आणि त्यामुळं आपण जर पाहिलं तर ज्योतिबा, भैरोबा, सिदोबा, खंडोबा आणि कोकणातल्या लोकांचा रवळणा. मग मला बऱ्याच वेळेला लोकांचे प्रश्न येतात की सर आमचा कुठला आहे, कुलदैवत कुठला आहे, तर त्याला म्हणून मी सांगत असतो की आपलं जे कुलदैवत असेल तर ते आपल्या गावात जाऊन विचारावं, हे सर्वात चांगलं महत्त्वाचं आहे. आता आपल्याला प्रश्न पडेल की ज्यावेळेस कुलदैवत आलं तर त्याच्यासोबत असणारी कुलदेवी आली, मग ती पार्वतीच्या रूपात आहे, तिची सुरू रूपं आपण जर पाहिलं असेल तर कोकणामध्ये पावनाई पावनाई असेल, येमाई, सातेशी असेल, खऱ्या अर्थानं चारच कुलदैवत कुलदेवी या असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये मानली जातात. तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची जगदंबा महालक्ष्मी आहे, सप्तस वणीची सप्तशृंगी आहे किंवा रेणुका माहूरची. मग आता याच्या याला जोडून आपण डोंगराई, येडाई, तुकाई ह्या ग्रामदेवता आहेत, मात्र कुलदैवत ही सांगितलेली चारच आहेत. तर अशा रीतीनं मग या असणाऱ्या कुलदैवतेचं पूजन का करावं हे महत्त्वाचा भाग आहे, कारण का ज्याच्या नेतृत्वाखाली आपण पुढं चाललेलो आहोत. म्हणून मी नेहमी सांगत असतो प्रत्येक वेळेला की एखाद्या बाकीच्या असणाऱ्या देवतेचं पूजन नाही झालं तर चालेल, मात्र आपला कुलदैवत आणि आपले असणारे पित्र यांचं जर आपण पूजन किंवा यांचं जर आपण व्यवस्थितपणे त्यांच्या नेतृत्वाखाली नीट व्यवस्थितपणे नाही वागलो तर आपले वासे फिरायला वेळ लागत नाही आहे. आणि म्हणून कधी कधी आपण पाहतो की कुलदैवताचा ज्याला विसर पडतो तर त्याच्यावर अनिष्ट अशा प्रकारचे आघात त्या ठिकाणी झालेले दिसतात. मला बरेचसे फोन येतात, याचा अर्थ अवडंबर कुठलं करणं नाही, मात्र तुम्ही आपल्या पूर्वजाला विसराल. मग याच्याकरता जर कुलदैवताला आपण नाही म्हणलं किंवा कुलदैवताचं आपण जर पूजन त्या ठिकाणी नाही केलं तर फरेच अनिष्ट येतात. याचं कारण आपण शास्त्रीय सुद्धा सांगू शकतो. याचा अर्थ असा होतो की समजा प्राचीन कालखंडामध्ये एकत्रित राहत असताना जर त्या मूळ कुलदैवताचं जो काही आपला प्रमुख होता त्याचं जर तुम्ही ऐकत नसाल तर तो सर्वानुमते बहिष्कार टाकणार. मग त्या कालखंडामध्ये जर त्यानं बहिष्कार काढला आणि गावाच्या बाहेर जर तुम्हाला टाकलं, वाळीत टाकलं, साहजिकच आहे तुमच्यावर अनिष्ट अशा प्रकारचं संकट त्या कालखंडामध्ये येतील. आणि तीच संकल्पना आजही मांडली. आणि म्हणून कुलधर्म किंवा त्या ठिकाणी कुलदैवत असेल वर्षातून एकदा या दोघांना गेलं पाहिजे, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि दुसरं की त्याचं पूजन केलं पाहिजे. म्हणजे पूजन कसं करावं, वर्षातून जो काय असेल कुलदेवी असेल तर त्याच्याकरता तिचा गोंधळ जो असतो एक मोठं काम झाल्यानंतर तो महत्त्वाचा आहे. आणि एक ज्या वेळेला आपण कुलदैवताला जातो त्याचा जो नैवेद्य असेल किंवा नगारा असेल किंवा त्यानंतर काही खास करून खंडोबा वगैरे जर आपण पाहिलं तर या खंडोबाला सुद्धा आपण बघतो जागरण हा शब्द आहे, म्हणजे त्याला आपण कुलाचार आहे. मोठं ज्यावेळेस काम आपलं होतं तर त्यावेळेला हे कुलाचार होणं गरजेचं असतं नवीन संसारात गेल्या म्हणजे जात असताना. म्हणून वावर यात्रा ही संकल्पना आली. म्हणजे आपल्या पूर्वजांना सांगितलं की बाबा आमचा विवाह झाला, आता आमच्यावर तुमचा आशीर्वाद राहू द्या. म्हणजे हे प्राचीन परंपरेतून आलेल्या ह्या संकल्पना आहेत, याच्यातून मनशांती त्या ठिकाणी लाभते. आपण कोण आहोत आणि कुलदैवत आपलं कुठलं असतं की आपण एखाद्या पन्नास शंभर किलोमीटरमध्ये त्या ठिकाणी राहतो, हे आपलं कुलदैवत असतं. बाकी गावची जी देवता असतात हे ग्रामदेवता आहेत आणि आपण शिर्डी असेल बाकीच्या इतर देवताला जातो हे इष्ट देवता असतात. म्हणून आपल्या असणाऱ्या मूळ जे देवता असेल कुलदेवताला त्या ठिकाणी वर्षातून एकदा गेलंच पाहिजे. आणि त्याचबरोबर जे कुलदेवी आपले असतील त्यांना सुद्धा गेलं पाहिजे आणि त्याचा कुलाचार आपण व्यवस्थित केलं पाहिजे. याच्याकरता अजून आणखी माहिती आपल्याला पाहिजे असेल तर माझं शहाण्णव कुळाचा इतिहास नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये कुलधर्म कुलाचार कसा पाळावा एकदम छोट्या छोट्या गोष्टीची माहिती त्याच्यामध्ये देण्यात आली आहे. ज्यांना पाहिजे असेल तरी फोन नंबर करा, पुस्तकही माझं तिथं आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतं. त्याच्यामध्ये खूप अशा प्रकारची डिटेलमध्ये माहिती पाहायला मिळेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, आपल्याला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.